हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर खूप दिवस झाले आर्यनचं चाललं होतं सायकल घ्यायची, मम्मा नवीन सायकल घ्यायची, तर तीच काल घेऊन आलो फायनली.
आता काय खाल्लंय पिलूचं?
आम्ही रात्री गेलो आणि थोडंसं मला आयलायनर वगैरे संपलं होतं, मग ते पण घ्यायचं होतं म्हणून मार्केटला म्हटलं चला जाऊन यावं.
खुश का? हा. किती खुश? लई.
आणि खूप बरेच दिवस झाले माझी तब्येत खराब होती म्हणून व्हिडिओ येत नव्हते. अजून पण माझा आवाज म्हणजे खोकला पण आहे आणि अजूनसुद्धा आवाज बसलेला आहे. भरपूर दिवस झालेत, जवळजवळ 2 आठवडे झालेत मला व्हिडिओ टाकायला पण, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तर मी काढतच असते, त्याला काय जास्त वेळ लागत नाही, पण लाँग व्हिडिओ काढायचा म्हटलं ना की मग काम राहतं, मग परत शूट करायचं ते जमत नव्हतं. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर रात्री गेलो आम्ही आणि सगळ्यात आधी आर्यनच्या पप्पाला जीन्स घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. त्याच्यानंतर सायकलच्या दुकानात गेलो, पसंत केली आणि मग नंतर मग ती फिट करायला दिली, कारण तिथून सगळी फिटिंग वगैरे त्यांनी करून दिली प्रॉपर व्यवस्थित. त्यांनी छान फिटिंग दिली करून आणि त्याच्यासोबत आहे ना एक बॉटल आली पाण्याची छान मस्त. त्या सायकल प्रत्येक सायकलवर येतात त्या बॉटल, 200 रुपयापर्यंत बॉटल आहे चांगली. आपण असं घ्यायला गेलो ना बिग बाजार म्हणा किंवा डीमार्ट म्हणा तर त्याच्यामध्ये तेवढीच बसती 199 रुपयाला, छान आहे. आणि एक पंप दिला आहे हवा मारायचा, म्हणजे त्याच्यात ऑप्शनल होतं की तुम्ही हेल्मेट किंवा पंप घेऊ शकता, तर आम्ही पंप घेतला.
दुसरी घ्यायची होती पण लई महाग होती, 22,000ची होती ती. ही बरी आहे. हा, कोणची कंपनी आहे पिलू?
रोको.
पण त्याचं नादच मिटला ना. घाल हार घाल.
15,500ची बसली ती सायकल. आणि तशी तर मग ती खूप महाग होत्या तिथं, 22,000, 20,000, 30,000, भरपूर महाग, जेवढ्या पाहिजे तेवढ्या. तर ही गिअरची सायकल आहे, याला भरपूर सारे 21 गिअर आहेत. ते आता मला काय माहीत नाही मागचे 7 पुढचे किती. आपली तर मी चालवली तर अशीच चालवणार आहे, मला तर ते गिअर वगैरे काय चेंज करता येणार नाही. बघू शिकलं तर ठीक आहे, नाही तर काय मग त्यालाच येतं आहे सगळं, त्याला माहिती आहे म्हणून घेतलं. तर त्याच्याच हाताने पूजा केली आणि म्हटलं चला मम्मीच्या तिथंच करूया पूजा म्हणून आम्ही रात्रीचे बऱ्याच उशीर झालता, 9:30 वाजले होते, अचानक गेलो, त्यांना पण काही सांगितलं नाही आणि डायरेक्टच गेलो सायकल घेऊन. आणि मग त्याची मस्त छान पूजा केली, हार वगैरे आणला होता, थोडेसे पेढे आणले होते आणि फुलं पण आणले होते थोडेसे, आणि मस्त छान असं पूजा वगैरे केली त्याची. छान नारळ पण फोडलं. म्हणलं आता एक नवीन वस्तूच आहे ना, आणि पिलूला पण भारी वाटेल की नाही का, आता आपण गाडी घेतल्यावर स्कूटी घेतल्यावर कशी पूजा करतो, पेढे वाटतो, हे मग लेकराला त्याला पण त्याच्यासाठी ती एक त्याची वस्तूच आहे ना की बाबा ह्याला पण सगळं व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून म्हटलं चला त्याला नको नाराज करायला. आणि खरं तर आहे ना 2 वर्ष त्याला मध्यंतर सायकल नव्हती आणि चौथीपर्यंत होती एक, आम्ही अशीच डायरेक्ट ब्ल्यू कलरमध्ये घेऊन आलो होतो त्याच्या पसंतीने, पण ती त्याला छोटी पडली म्हणून आता ही मोठी घेतली. म्हणजे हे आर्यनचे पप्पा पण चालू शकतात आणि मी पण चालू शकते, म्हणजे कधी पण असं वाटलं तर नाही का चक्कर मारू शकतो. त्याच्यासाठी खरंच मस्त सायकल आहे ही आणि त्याला छान पण दिसती आणि त्याच्या चॉईसनीच घेतली.
तर त्याला स्कूलमध्ये सोडायचं म्हटलं ना तर स्कूटीवरच सोडते मी त्याला. आणि त्याला वाटतंय की मी आता सायकलवरती स्कूलला जाईन वगैरे, तर तसं काही नाही आहे. त्याला तर मी बिलकुल देणार नाही स्कूलला, कारण की आम्ही राहतो मेन रोडला आणि खूप गाड्या असतात आणि शक्यच नाही, कारण मुलं रेसिंग करतात, मी एक नंबर येईन, स्टंटबाजी करतात आणि माझ्या मुलाचा तर भरोसाच नाही त्या बाबतीत, तर तो एक नंबर आहे. तरी पण त्याला मी समजवलं आहे की असलं काही करायचं नाही आहे बाबा, व्यवस्थित जपायचं आपली वस्तू नाही का. तर तो म्हटला ठीक आहे चालेल, मला तू सोडत जा आणि मग मी नाही सायकल घेणार. आणि त्याला मागं ते गॅरेज वगैरे काही बसवलेलं नाही आहे, कारण की त्या सायकलला सूट करत नाही, म्हणून डबल शीट काय होणारच नाही. आणि जेव्हा तो मोठा होईल, आता तर सहावीलाच आहेच, म्हणजे 6 क्लासमध्ये आहे तो, जेव्हा आठवीला जाईन त्यावेळेस बघू त्याला देणार मी सायकल. तोपर्यंत त्याला असंच खेळावं लागेल किंवा मित्रांसोबत इकडं तिकडं गेला तर तेवढंच देणार. आणि आजीकडं म्हणजे त्याच्या आजी नानीकडं जायचं म्हटलं तर तेवढंच फक्त. आणि मी तर चालवणारच जेवढं वाटेल तेवढं, म्हणजे थोडंफार कुठं दुकानात दुकान तर जवळच आहे, पण थोडं गेलं आता जिमला वगैरे जायचं म्हटलं तरी पण सायकलवर जाऊ शकतो, कारण की व्यायामासाठी बेस्ट आहे. जर आपल्याला बारीकच व्हायचं असेल ना तर सगळ्यात जास्त सायकलच चालवली पाहिजे आणि सायकलिंगच केलं पाहिजे, कारण की त्यानेच आपली तब्येत पण व्यवस्थित राहते. खूप खुश झाला होता, कारण की त्याला पाहिजे तशी सायकल भेटली होती आणि बरेच दिवस झाले तेच चाललं होतं, कधी घेणार आहेस कधी घेणार आहेस. एकदाची घेतली मस्त छान, त्याच्या हाताने पूजा केली, दोनच फटक्यामध्ये त्याने नारळ मस्त फोडलं. नंतर मग पूजा वगैरे झाली, म्हटलं आता एक चक्कर मारून दाखव छान मस्त. तर त्यांनी पण चालवली सायकल मस्त एक चक्कर. आता त्याला तर येतीच आहे पहिल्यापासून, त्याला सायकलिंग म्हणजे टेन्शनच नाही, व्यवस्थित चालवतो, रोडलासुद्धा चालवू शकतो, अशी चालवतो बऱ्यापैकी. आणि नंतर म्हटलं मी पण चालवते, आणि मी पण मम्मीच्या घरी येताना आहे ना चालवतच आणली होती सायकल, भारी वाटती, एकदम पॉश आहे आणि मोठे मोठे चाकं आहेत, त्याच्यामुळे एकदम असं वाटतं की स्कूटीच चालवतोय आपण नाही का. पण ते गेअर वगैरे जेव्हा टाकतो तेव्हा व्यवस्थित म्हणजे अजून ती फास्ट चालू शकते, पण त्याबद्दल मला खरंच म्हणजे माहीतच नाही आहे. मी शिकेल तेव्हा मला जमणार आहे, तोपर्यंत तर बिना गेअरचीच चालवायची, कारण की गेअरचं काहीच माहीतच नाही आहे कसं आहे काय आहे, आता ते नवीन आलं आहे ना. तर म्हटलं चला बघूया. तर अशी चक्कर मारली मस्त आणि भारी वाटतं बरं का, एकदम भारी वाटतं. असं वाटतंय की पहिले जुने दिवस आठवतात नाही का सायकलवर. मी पण अशी 10वीच्या क्लासला असताना स्कूलला सायकलवरच जायची. आर्यनच्या पप्पांनी तर दुकानापासून तर घरापर्यंत चालवत आणली, मी पण चक्कर मारली, पिलूनी पण मारली आणि माझ्या पप्पांनी पण मग त्यांना म्हटलं तुम्ही पण चक्कर मारा, तर त्यांना पण चालवायला मस्त जमते, भारी दिसतात ते. आणि आर्यन लय मजा घेत होता त्यांची, जेव्हा ते सायकल चालवत होते ना तर येतानी ते म्हणत होते सनी देओल आला. <laughs> मला एवढं हसायला आलं, आर्यन लय उडवतो. तर तो म्हणे नाही का सनी देओल आला, आणि नाही का फिट आहेत ते पण मस्त, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आणि त्यांना मोठी गाडी आहे, अजून 2-3 गाड्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना काय मस्त सायकलीचं आता पण कसं होतं माहिती आहे का, आपण किती गाड्या चालवल्या ना शेवट सायकल आहे ना व्यायामासाठीच उत्तम आहे बाबा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला सर्व व्हिडिओज पाहायला मिळतील. कॉमेडी व्हिडिओज बनवत असते, ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तब्येत खराब होती त्या कारणामुळं मी डेली व्हिडिओज टाकत नव्हते. तर आता जे पण आता होती रिकव्हरी माझी, म्हणजे तसं पाहिलं तर आहे ना, सर्दी खोकला आला ना तो काय 8 दिवस हालत नाही आणि घसा बसला होता, तर व्हॉइस ओव्हर कसा करणार, तुमच्याशी कसं बोलणार, सगळं असं होतं थोडंफार, त्याच्यामुळे येत नव्हते. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.